अमरावतीच्या तिवसा तालुक्यातील शिवनगाव गावात रात्रीच्या सुमारास दोन दिवसात अनेक वेळा भूकंप स्रदृश्य धक्के बसल्याने गावात खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले रात्रीच्या सुमारास अचानक जोरदार धक्के बसल्याने गावातील लोक घराबाहेर आले होते या संदर्भात अमरावतीचे काँग्रेस पक्षाचे खासदार वानखेडे आणि तिवसा तहसीलचे तहसीलदार मयूर कडसे यांनी गावात भेट देत पाहणी करत नागरिकांशी संवाद साधला खासदार वानखेडे यांनी यावेळी ग्रामस्थांना धीर देत जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाशी संवाद साधत नेमका हा प्रकार काय आहे वारंवार गावात का भूकंप सदृश्य धक्के बसत आहे याचे संशोधन करा आणि ग्रामस्थांमध्ये भीती कशा प्रकारे दूर होईल याबाबत त्यांना अवगत करा अशा सूचना खासदार बळवंत वानखेडे यांनी दिल्या जनसमर्थन न्यूज तिवसा जिल्हा अमरावती गेल्या काही वर्षापासून शिवणगाव असेल फत्तेपूर असेल तिवसा तालुक्यातील या गावांना सतत भूकंपाचे धक्के लागत आहेत काल रात्री तर खूप मोठा धक्का हा लागलेला होता संपूर्ण गाव जागी त्यामुळे झालं होतं ही भविष्यातली कदाचित एक वेगळी घटना घडू शकते म्हणून सातत्यानं जे काही प्रशासन आहे प्रशासन तर तत्पर आहेच आजच आताच क कलेक्टर महोदयांसोबत त्या विषयावर चर्चा झाली जी काही टीम आहे तज्ज्ञ टीम ते तज्ज्ञ टीम बोलावून आणि इतर न, मापन केंद्र असेल किंवा इतर काही उपाययोजना असतील त्या करण्याच्या संदर्भात सूचना दिल्या गेल्या आहेत कलेक्टर महोदयांनी लगेच त्यावर अंमलबजावणी म्हणून येत्या एक दोन दिवसातच ते करण्याचं ठरवलं तहसीलदार महोदयसुद्धा रात्रीपासून इथं जागी होते गावकऱ्यांना मी एवढीच एवढंच आव्हान करेल की घाबरून जाऊ नये का फारच त्यासाठी काही होणार नाही आपण उपाययोजना म्हणून ते येणाऱ्या एक दोन दिवसातच करण्यात येतील